बुडगी म्हणतात, म्हातारी म्हातारी. मग काय सांगत होते? म्हातारी खाटावर पडली म्हणजे बाजूवर एका जागेवर पडली असताना तिला आता एका कोपऱ्यामध्ये ठेवलेलं होतं. तिला उठता बसता काहीच येत नव्हतं. एका कोपऱ्यामध्ये आजीबाई पडलेली होती. तिच्या मुलांनी विचार केला, आईचं अख्खं आयुष्य गेलं परंतु आईने कधीच भगवंताचं नामस्मरण केलं नाही, कधीच भगवंताचं नाव घेतलं नाही. त्यामुळे आता तिचा अंतकाळ जवळ आला. आता तरी आपण आईच्या मुखातून भगवंताचं नाव, भगवंताचं नामस्मरण एकदा का होईना परंतु तिच्या मुखातून आपण भगवंताचं नाव काढू. एकदा का होईना आईच्या मुखातून भगवंताचं नाव काढण्याचं त्या मुलांनी निश्चय केला असताना मोठा मुलगा आईजवळ गेला. मोठ्या मुलाचं नाव काय होतं? काय होतं? बंड्या. काय होतं? बंड्याच होतं ना. आजीने काय नाव ठेवलं होतं? बंड्या होतं का चिंट्या होतं? माझ्या लक्षात नाही राहत बरं. विठ्ठला विठ्ठल. मोठ्या मुलाचं नाव होतं राम. आता मोठ्या मुलाने असा विचार केला, आपण आईजवळ जाऊ. तो मोठा मुलगा आईजवळ गेला आणि आईला म्हणाला, आई, अगं आई, तू एका जागेवर पडली आहे, तुझा अंतकाळ जवळ आला आहेस, कधी आम्हाला सोडून जाशील याचा अंदाज सुद्धा लागणार नाही. एकदा तरी तुझा अंतकाळ जवळ आला, एकदा तरी मला माझ्या नावाने हाक, अख्खं आयुष्य गेलं परंतु तू मला चिंट्या चिंट्या म्हणूनच हाक मारली, परंतु माझा आता तुझा अंतकाळ जवळ आला आहे, एकदा तरी तुझ्या मुखातून माझं नाव. परंतु आजी नाव घ्यायला तयार. तो प्रयत्न झाला. छोटा मुलगा गेला, छोट्या मुलाने सुद्धा प्रयत्न करून बघितला, तरी सुद्धा आईने नाव घेतलं, आईने नाव घेतलं नाही. आता त्यांनी एक युक्ती केली. सोयाबीन पेरतात का तुमच्या इकडे? हा, मग सोयाबीन ठीक आहे. सोयाबीनचे पोते एकावर एक ठेवले आणि आजीच्या बाजेजवळ नेऊन ठेवले. आजीच्या बाजेजवळ नेऊन ठेवले असताना सर्वात वरचं जे पोतं होतं त्याला थोडंसं असं फाडलं आणि सर्वात वरच्या टोकावर ठेवलं. आता त्यांना वाटलं यातून थोडी थोडी सोयाबीन गळायला लागली की आई काय म्हणन, अरे मुलांना इकडे या आणि याला शिवून घ्या. परंतु आजी एवढी चॅप्टर होती, आजी म्हणते, ए मुलांना हे फाटलं तुम्हाला दिसत नाही का, याला टाचून घ्या ना. काय म्हणते आजी? याला टाचून घ्या. परंतु तिने भगवान शंकराचं म्हणजे शिव हे नाव घेतलं. एवढे नास्तिक लोक काही काही या जीवनामध्ये असतात. मग अशा लोकांचा जीवनाचा उद्धार होतो का महाराज? मग आपल्याला या जीवनाचा उद्धार करण्यासाठी काय करावं लागेल? भगवंताचं नामस्मरण करावं लागेल. मग तुकोबाराय काय सांगतात? तुम्ही काय करा, भगवंताचं नामस्मरण करा. मग भगवंताचं नामस्मरण तुकोबाराय आपल्याला करायला सांगतायत. तुम्ही जर विठ्ठलाचं नामस्मरण केलं, मग विठ्ठलच का निवडला?
तुकोबारायांनी विठ्ठलच का निवडला? वास्तविक पाहता हे सर्व देव एकच आहे, परंतु आपण काय करतो, जसे वार बदलतात तसे, खरंय ना, सोमवार आला की हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. सोमवार आला की महादेवाची भक्ती करतो. मंगळवार आला की मंगळवार आला की लगेच देवीच्या मंदिरात जोगवा मागायला जातो. बुधवार आला की लगेच विठ्ठलाच्या मंदिरात जातो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. बुधवार आला की लगेच विठ्ठलाला आपलंसं करायला जातो. बुधवार जातो तर गुरुवार येतो. गुरुवार आला की कुठे जातो आपण? गुरुवार आला की गजानन बाबाच्या मंदिरात जातो. गुरुवार जातो तर शुक्रवार येतो. शुक्रवार आला की आपण काय करतो? शुक्रवार आला की परत देवीच्या मंदिरात जाऊन बसतो. शुक्रवार जातो तर शनिवार येतो. शनिवार शनिवार आला की बजरंगबलीच्या मंदिरात जातो. शनिवार जातो तर रविवार येतो. रविवार आला की आपण आसपास नाही थांबत, डायरेक्ट.